2002 मध्ये आलेल्या मनीषा कोईरालाच्या एक छोटीसी लव्ह स्टोरी या फिल्मने संपूर्ण देशात खळबळ माजवली होती. खळबळ माजण्यामागचं कारण म्हणजे या चित्रपटाचा बोल्ड विषय आणि आक्षेपार्ह सीन. या चित्रपटाच्या कथेमध्ये वयात आलेला एक लहान मुलगा एका लग्न झालेल्या स्त्रीच्या प्रेमात पडतो, जो त्या काळचा बोल्ड असा विषय मानला जात होता. मात्र वाद इतकाच नव्हता, तर या चित्रपटात मनीषा कोईरालावर आधारित आक्षेपार्ह बोल्ड सीन दाखवण्यात आले होते आणि मनीषाच्या आरोपानुसार ते न्यूड सीन तिने कधी शूट केले नव्हते, तर तिच्या विनापरवानगी दिग्दर्शकाने जेसिका चोक्सी नावाच्या अभिनेत्रीकडून ते शूट करून घेतले होते. मनीषाने मात्र या सीनवरून आक्षेप घेतला आणि दिग्दर्शकाला तो सीन डिलीट करण्यास सांगितले. मात्र दिग्दर्शकाने हे करण्यास नकार दिला. अशा वेळी मनीषाने या विरोधात balasaheb thackeray यांची मदत घेण्याचा निर्णय घेतला. manisha koirala आणि ठाकरे कुटुंबाचे जुने संबंध होते. मनीषाने त्याआधी दिवंगत बिंदा ठाकरे यांच्या अग्निसाक्षी या चित्रपटात काम केलं होतं. मनीषाने मातोश्रीवर जाऊन बाळासाहेबांची भेट घेतली. बाळासाहेबांनी सुद्धा नैतिकतेच्या दृष्टीने मनीषाला मदत करण्याची तयारी दाखवली. याशिवाय चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी मनीषा कोईरालाने चित्रपटाच्या प्रदर्शनास स्थगिती देण्याची केस न्यायालयात दाखल केली होती. या चित्रपटाचे प्रदर्शन रोखण्यासाठी शुक्रवारी शहरातील अनेक चित्रपटगृहांमध्ये शिवसैनिकांनी गर्दी केली होती आणि उलट या वादाचा चित्रपटाला फायदा झाला. चित्रपट प्रदर्शित करण्याचा निर्णय घेतलेल्या थिएटरमध्ये तिकिटे झपाट्याने विकली गेली. खरं तर चित्रपट पाहण्यासाठी हजारो लोकांची झुंबड उडाल्याने तिकिटे त्यांच्या दुप्पट दराने काळ्या बाजारात विकली गेली. मात्र मुंबईतील अनेक थिएटरमधील शो शिवसैनिकांनी पोस्टर फाडत तोडफोड निदर्शन करत थांबवले. मात्र कालांतराने मुंबई उच्च न्यायालयाने चित्रपटाच्या प्रदर्शनाविरुद्ध कोईराला यांचे अपील फेटाळून लावले आणि हा चित्रपट 22 नोव्हेंबर 2002 रोजी देशभर प्रदर्शित झाला. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.